करवीर तालुक्यातील सांगवडे इथं जागृत देवस्थान म्हणून श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर महाराष्ट्रासह कर्नाटकातही प्रसिद्ध आहे. या मंदिरात घटस्थापनेपासून सुरुवात झालेल्या नवरात्र उत्सवाची दसऱ्या दिवशी पालखी सोहळ्यानं सांगता झाली. त्यामध्ये हजारो भक्तांनी सहभाग घेतला. करवीर तालुक्यातील सांगवडे इथल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान आणि कुलदैवत असलेल्या श्री लक्ष्मी नरसिंह मंदिरामध्ये नवरात्र उत्सवाला घटस्थापनेपासून सुरुवात झाली होती. या काळात लाखो भाविकांनी श्रींचं दर्शन घेण्यासाठी गर्दी केली होती. नवरात्र काळात मंदिर आणि परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसंच श्री नरसिंहदेव देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भाविकांना सोयी सुविधा पुरवण्यात आल्या होत्या. दररोज पहाटे श्रींच्या मूर्तीला पूजा अभिषेक करून श्रींची अलंकारिक अशा श्री गुरुदेव दत्त, भगवान शंकर, दक्षिण काशी jotiba, श्री विठ्ठल रुक्मिणी, मत्स्य अवतार, झुल्यावरील कमलपुष्पातील अशा विविध रूपात आकर्षक पूजा सचिन गुरव, नितीन गुरव, जयराज खांडेकर, युवराज रावळ यांनी बांधल्या. दसऱ्याच्या मुहूर्तावर सायंकाळी श्रींचा पालखी सोहळा पार पडला. मंदिरातून मानकरी देवस्थानचे पदाधिकारी, सांगवडे, सांगवडेवाडी इथले पदाधिकारी आणि मान्यवर यांच्या उपस्थितीत निघालेली पालखी सांगवडेवाडी इथल्या मराठी शाळेच्या पटांगणात आली. त्या ठिकाणी सोनं लुटून पालखी सांगवडेवाडी, काळम्मावाडी वसाहत, भेंडवडे माळ, देसाई माळ, माने मळा, गोठण गल्ली या मार्गावरून फिरून रात्री पुन्हा मंदिरात आली. यावेळी पालखी मार्गावर आकर्षक रांगोळ्या रेखाटण्यात आल्या होत्या. तसंच फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. दर्शनासाठी ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती.